नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे अक्षरा देशमुख. मी इयत्ता आठवीमध्ये आहे. माझ्या शाळेचे नाव आहे जिल्हा परिषद माध्यमिक शाळा. मी इयत्ता आठवीमध्ये आहे. मी हे पुस्तक ग्रंथालयामधून आणलेले आहे. या पुस्तकाचे नाव आहे समध्यांनी आता बदलायचे व या पुस्तकाचे लेखक आहेत शिवाजी जांगडे व या पुस्तकाची किंमत आहे 50 रुपये. या पुस्तकामध्ये छानशी एक गोष्ट सांगितलेली आहे. मी ही गोष्ट वाचलेली आहे व मलाही आवडलेली सुद्धा आहे. या पुस्तकामध्ये असे सांगितलेले आहे की जे पहिल्या काळचे नियम होते की स्त्रियांनी पती वारल्यावर स्त्रियांनी अग्नीमध्ये उडी खायची व सतीबंदी ही सुद्धा एक हे होती व स्त्रियांचा पहिल्या काळी खूप अपमान करायचा होता, अपमान करत असे व स्त्रियांना शिक्षणसुद्धा घेऊ देत नव्हते. जेव्हा सावित्रीबाई फुले यांनी पुण्यामध्ये एक पहिली शाळा सुरू केली तेव्हा मुलीला शिक्षण भेटायला लागले. महात्मा ज्योतिराव फुले यांनी सावित्रीबाईंना, आपल्या पत्नीला सावित्रीबाईंना शिक्षण दिले. तेव्हा महात्मा ज्योतिराव फुले यांचे खूप स्वप्न होते की मुलींना शिकवायचे. तेव्हा पण महात्मा ज्योतिराव फुले हे तर शिकवू शकत नव्हते. मग त्यांनी आपल्या पत्नीला शिकवले. तेव्हा सावित्रीबाई फुले हे आपल्या पत्नीला शिकवले आणि आपल्या भिडेवाड्यामध्ये एक शाळा, पहिली शाळा सुरू केली. तेव्हा कुठे मुलीला शिक्षण भेटायला लागले. कारण सावित्रीबाई फुले ही पहिली मुलीची शिक्षिका आहे, जिने मुलीसाठी एक शाळा पहिली सुरू केलेली आहे. जेव्हा मुली पहिल्या शाळेमध्ये जात नव्हत्या, कारण घरचे त्यांना नकार द्यायचे. कारण पहिल्या काळी मुलीला स्त्री शिक्षण अधिकार नव्हता. कारण मुलीला फक्त हेच होते की चूल आणि मूल हेच होतं. कारण मुलींनी शिक्षण घेण्याची हे लोकांना मान्य नव्हते. तेव्हा स्त्री शिक्षणाला ते खूप नकार द्यायचे, खूप नकार द्यायचे. या पुस्तकामध्ये असे सांगितलेले आहे की जे जुन्या जुन्या रूढी होत्या की त्या आता बदलायला पाहिजे. पहिल्या काळी स्त्रींचा खूप अपमान करत असत व स्त्रियांना खूप त्राससुद्धा देत असत. काही काही स्त्रियांनी अग्नीमध्ये उडी खाऊन आपले जीवन समाप्त केलेले आहे व काही काही स्त्रियांना खूप वनवास हा भोगावा लागलेला आहे. तरी स्त्री शिक्षण हे सावित्रीबाई फुले यांनीच आणलेले आहे.
जेव्हा सावित्रीबाई फुले हे ह्या आपल्या शाळेमध्ये मुलींना शिकवायला करिता जात असत, तेव्हा लोकांनी सावित्रीबाईवर चिखल, शेण, गोटे, दगड यांचा वार केलेला आहे. तरी सावित्रीबाई फुले यांनी मागे हटल्या नाही. त्यांनी जे आपले शिक्षण होते ते मुलींना देणे सुरूच ठेवले आहे. तेव्हा जेव्हा पहिल्यांदाच शाळा खोलली होती, तेव्हा फक्त एक दोनच मुली होत्या. पण काही लोकांना मान्य नव्हते, तर काही दोन तीन मुलांना, मोजक्याच मुलांना मान्य होते. तर सावित्रीबाई फुले यांनी पहिली शाळा ही भिडेवाडा येथे सुरू केली होती. तेव्हा तिथे एकसुद्धा महिला नव्हती, मुलगी नव्हती. तेव्हा महात्मा ज्योतिराव फुले यांनीसुद्धा खूप कष्ट घेतलेले आहेत की मुलींना शिकवायचं. काही लोकांना मान्य होतं, तर काही लोकांना मान्य नव्हतं. जे लोक आपल्या मुलींना स्त्री शिक्षणाचा अधिकार देत असत, त्या मुली येत असतील, पण त्या फक्त दोन तीनच मुली होत्या, मोजक्याच मुली होत्या की त्या शिक्षण घेण्यासाठी येत असत. तरी जेव्हा पहिल्यांदा शाळा सुरू केली होती, तेव्हा दोन तीनच मुली होत्या, पण जेव्हा शेवटलोक शाळा होती, तेव्हा खूप खूप मुली झाल्या होत्या. कारण आतासुद्धा मुलापेक्षा मुलगी ही खूप उंचावर गेलेली आहे व खूपच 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 शिकलेलीसुद्धा आहे, खूपच शिकलेलीसुद्धा आहे. आता धन्यवाद.